नमस्कार मंडळी, असे जेवण तुम्हाला जर दुपारच्या जेवणामध्ये भेटले तर आवडेल का? मस्त असे थपथपीत वांग्याची आमटी, मेथीची भाजी, दही भात, श्रीखंड चपाती आणि चटपटीत दही मिरची. असे जेवण असले की मन अगदी तृप्त होते. सात्विक आणि पारंपरिक पद्धतीने केलेले पदार्थ मी कसे केले ते तुम्हाला दाखवत आहे. आणि रोजच्या जेवणामध्ये जरी दही भात असले तर एकच नंबर. दही भाताचं कॉम्बिनेशन खूपच छान आहे. मनही तृप्त होते आणि जीवाला अगदी गारवा भेटतो. चटपटीत दही मिरची अप्रतिम चवीची झाली आहे. मिरची अजिबात तिखट नाही. आणि ही वांग्याची भाजी माझी आजी करायची त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवली आहे. सर्वात सोपी पण अप्रतिम चवीची. शेंगदाण्याच्या कुट्यामधील मेथीची भाजी अप्रतिम झाली आहे. इथे मी बिडाचा तवा घेतला आहे आणि बिडाचा तवा चांगला तापवून त्यामध्ये एक वाटी मी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला चांगले मंद आचेवर भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले छान भाजून झाले आहेत. आता हे आपण तिन्ही भाज्यांसाठी वापरणार आहे, त्यासाठी आपण थंड करून घ्यायचं आहे. मस्त हिरवी पांढरी वांगी आहेत, बघू शकता तुम्ही. मस्त कवळी ताजी वांगी आहेत. या वांग्याला खूप छान चव असते. साधी अशी वाफेवरच तेल चटणीत केलेली भाजीही खूप छान लागते. वांग्याची देठाकडची बाजू आपल्याला कापून घ्यायची आहे अर्धी आणि अर्धी तशीच ठेवायची आहे आणि दोन भाग करून वांगी मस्त अशी कट मारून घ्यायची आहेत दोन दोन. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही वांगी कट करू शकता. अगदी असेच करा तसेच करा असं काही नाही. तर माझी मम्मी किंवा आजी ज्या पद्धतीने करायची ती पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तशी वांगी कट करून घेतली आणि मी पाण्यामध्ये टाकलेली आहेत वांगी. पाण्यामध्ये टाका नाही तर काळी पडतात वांगी. शेंगदाणे मस्त गार झाले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून मी मस्त वाटून घेणार आहे. चांगली जाडसरच कूट करायची शेंगदाण्याची. भाजीसाठी एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. दोन टोमॅटो घेतलेले आहेत स्वच्छ धुवून पिकलेले लालसर. आता टोमॅटो मी किसून घेणार आहे. तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता, याची पेस्ट करू शकता. अशा पद्धतीने शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे जाडसर. तिन्ही भाज्यांना आपल्याला थोडं थोडं लागणार आहे. एक कढई घेतली. कढईमध्ये मी तीन पळी तेल घेतलेलं आहे आणि थोडंसं जिरं टाकलं मी. जिरं चांगलं फुलवून घेतलं आहे आणि बारीक चिरलेला कांदा मी आता त्यामध्ये टाकणार आहे आणि चांगलं लालसर होईपर्यंत परतून घेणार. आता आपण कट केलेली वांगी यामध्ये टाकायची आहेत आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. वांगी चांगली एक मिनिटभर परतून घ्यायची. थोडंसं म्हणजे चवीनुसार यामध्ये मी मीठ टाकणार आहे, म्हणजे वांग्यात चांगलं मुरलं जातं मीठ. तसं एक मिनिटभर वांगं चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये केलेली टोमॅटोची पेस्टही टाकली आणि त्यासोबत मस्त असं आपलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. कधीतरी मी सांगते म्हणून नक्की या पद्धतीने एकदा वांग्याची भाजी करून बघा. भरल्या वांग्यासारखंच लागते, तशीच टेस्ट लागते. पण ही पूर्वी करायची ती पद्धत आहे आणि अगदी सोपी साधी आहे. अर्धा चमचा हळद घातली आणि दोन चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, म्हणजे माझ्या वापरण्यातली कोल्हापुरी चटणी. तुम्ही तुमच्या घरच्या वापरण्यातला कोणताही मसाला वापरू शकता या ठिकाणी. आता नेहमीप्रमाणे सांगते, फक्त एक चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला टाकायला विसरू नका. ह्या मसाल्यामध्ये वांगी चांगली एक मिनिटभर परतून घ्यायची. मस्त वांग्यांमध्ये ही मीठ मसाले मुरतात. त्याचबरोबर त्यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ह्या भाजीची चव कोथिंबीरमुळेच येते, त्यामुळे कोथिंबीर मात्र घालायला विसरू नका.
दोन वाट्या कोमट पाणी घातलेले आहे यामध्ये वांगी शिजण्यासाठी आणि थोडासा रसही ठेवा, खूप छान लागतो वांग्याचा रस. मस्त आपली थपथपीत वांग्याची भाजी झाली आहे. जी आजी मम्मी करते त्या पद्धतीने मी तुम्हाला आज साधी सिंपल वांग्याची भाजी कशी करायची ती दाखवली आहे. या पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. भातासोबत किंवा गरमागरम भाकरीसोबत अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करा आणि मला नक्की सांगा भाजी कशी झाली होती ती. आणि मला या पद्धतीने केलेली वांग्याची भाजी प्रचंड आवडते. एक अशी थपथपीत वांग्याची भाजी केली गडबडीच्या टायमाला तर तुम्ही भातासोबत आणि भाकरी चपातीसोबतही खाऊ शकता. तोंडाची चव वाढवणारी चटपटीत दही मिरची कशी केली ते मी दाखवणार आहे. अजून दही मिरचीचे बरेच प्रकार आहेत, मी थोडी वेगळी पद्धत तुम्हाला दाखवत आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा कशी वाटते ती. मिरची स्वच्छ धुतली आणि मधून अशी कट करून घेतली आणि देठासकटच मी तव्यावर मस्त अशी एक मिनिटभर भाजून घेतली. त्यातलं सगळं पाणी निघून गेल्यानंतर मग दोन पळी मी तेल घातलेलं आहे. आधीच घातलं की त्या पाण्यामुळे मिरची अशी उडू शकते तोंडावर. तेलामध्ये एक मिनिटभर मस्त अशी मिरची परतून घेतली. मिरचीला चांगली अशी पांढरी डाग पडल्यानंतर त्यामध्ये मी आता मसाला घालणार आहे. मसाल्यांमध्ये मी काय काय घेतले हे बघू शकता. बडीशेप पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा आणि हळद अर्धा चमचा. आता हे सगळं यामध्ये घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. ही प्रोसेस मात्र झटपट करायचं, नाही तर मसाले जळू शकतात. आणि यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घातलं आणि चांगलं परतून घेतल्यानंतर ह्यात दोन मोठे चमचे मी दही घातलेली आहे. अशी मिरची एकदा नक्की करून बघा, अप्रतिम लागते. गरमागरम भाकरी आणि मिरचीसोबत कुठल्याही भाजीची गरज लागत नाही. तुम्ही मसाला नाही घातला तरी चालतं, फक्त मिरची फ्राय करून मीठ आणि दह्यामध्येच खूप छान लागते. फक्त थोडीशी जिरा पावडर घालायची. मी त्याच पद्धतीने करते, पण आता जरा वेगळी ट्राय केलेली आहे, पण ही पण खूप छान झाली आहे. ही मिरची थोडीशी तिखट आहे. आता व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकायचं आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे शेंगदाण्याचं कूट, नाही टाकलं तरीही चव चांगली लागते मिरचीची आणि टाकलं तरीही अप्रतिम चव लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल, पण एकदा या पद्धतीने ट्राय करा. अशी चटपटीत दही मिरची आपली तयार आहे. तुम्हाला जर मिरची आवडत नसेल किंवा तुम्हाला जास्त तिखट वाटत असेल तर बाजारात पोपटी कलरची मस्त अशी मिरची भेटते, अजिबात तिखट नसते. तुम्ही ती मिरची ट्राय करा, मस्त होते दही मिरची. आता मी शेंगदाण्याच्या कुटामधील मेथीची भाजी कशी केली ते दाखवणार आहे. मेथीच्या भाजीचे अनेक प्रकार आहेत, त्यातला एक प्रकार मी तुम्हाला हा दाखवत आहे. दोन पळी तेल घातलेलं आहे आणि एक मिरची मी चांगली फ्राय करून घेतली. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून त्यामध्ये घातल्या आणि त्या चांगल्या फ्राय करून घेतल्या. त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकला, तोही चांगला परतून घेतला. स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी मी यामध्ये टाकून चांगली परतून घेतली. बघू शकता भाजी किती होते आणि त्याची भाजी केवढी झाली. एक वाफ लागली की भाजी खूप कमी होते, त्यामुळे मीठ आधी घालायचं नाही, अंदाज लागत नाही. भाजी व्यवस्थित परतून घेऊनच मग मीठ घालायचं. आता मी चवीनुसार यात मीठ घातलेलं आहे आणि चांगलं परतून घेतलं. थोडंसं भाजीचंच अंगचं पाणी सुटलेलं आहे, ते पाणी व्यवस्थित आपल्याला आटवून घ्यायचं आहे झाकण न ठेवता. भाजी मस्त शिजवून घ्यायची आणि त्यामध्ये दोन चमचे मोठे मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे.
भाजीमधलं पूर्णपणे पाणी आटलं आहे आणि आता भाजीला तेल सुटू लागलं आहे. भाजी मस्त झाली आहे आपली, अप्रतिम लागते. गरमागरम भाकरी, चपाती किंवा तुम्ही भातासोबतही खाऊ शकता.
मस्त अशी चरचरीत शेंगदाण्याच्या कुटातली भाजी आपली तयार आहे मेथीची. चला तर मंडळी, या ताटामध्ये वाढलेले तिन्ही भाज्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि रेसिपीला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करा.